नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आजचा सर्वात चर्चेचा आणि महत्त्वाचा विषय जर कोणता असेल तर तो म्हणजे आजची तरुण पिढी ही व्यसनाधीन का होते, हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्या बाजूने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा नेमका मुद्दा लक्षात येत नाही. आणि याविषयी जेव्हा जेव्हा चर्चा केली जाते तर प्रामुख्याने एक विषय मांडला जातो आणि तो योग्यपणे की शक्यतो व्यक्तीवरती संगतीचा परिणाम पडतो. जितके काही तरुण आज व्यसनाधीन झाले आहेत तर त्याचं प्रमुख आणि मुख्य कारण जर कोणतं असेल तर ती संगत आहे. काय होतं, हे जे मुलं असतात जेव्हा त्यांचं वय साधारणतः चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा वर्ष असतं त्यावेळेस ते ज्या मुलांच्या संगतीमध्ये राहतात त्यांच्यानुसार ते अनुकरण करायला सुरुवात करतात आणि त्याच्यामध्येच त्यांना व्यसन जडतं आणि प्रामुख्याने ते व्यसनाधीन होतात. हे मुख्य कारण आहे, यात काही शंका नाही. त्यानंतर दुसरं कारण जर आपण बघितलं तर ते असं आहे की साधारणतः चित्रपटसृष्टीमधले जे काही नायक आहेत ते जर एखाद्या वेळेस एखाद्या व्यसनाची जर जाहिरात करत असेल, प्रामुख्याने एखाद्या तंबाखूची, एखादी जर्दा किंवा एखाद्या दारू असेल, त्या संदर्भात जर एखादी जाहिरात आली तर त्यांना फॉलो करणारे जे काही मुलं आहेत, विशेषतः तरुण आहेत, तर ते त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये ते व्यसनाधीन होतात. हे एक दुसरं कारण आहे. त्याच्यानंतर तिसरं कारण जर कोणतं असेल तर समाजामध्ये वावरत असताना आपण जे वास्तवामध्ये राहतो तर या वास्तवापासून दूर जाण्यासाठी हे जी तरुण पिढी आहे हे काय करतात, व्यसनाचा सहारा घेतात. आणि हे कारण मला सर्वात रास्त आणि योग्य वाटतं. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस तरुणांना आणि कोणत्याही व्यक्तीला ज्यावेळेस समाजामध्ये वास्तवात जगावंसं वाटत नाही, ज्यावेळेस तो निराश होतो, ज्यावेळेस त्याला सगळ्या लोकांपासून प्रेम मिळणं बंद होतं, ज्यावेळेस त्याला कौतुक करणं बंद होतं, ज्यावेळेस त्याला या समाजामध्ये कसल्याही प्रकारची आपल्याला किंमत नाही, आपल्या विचारांना महत्त्व नाही असं ज्यावेळेस त्याला वाटतं त्यावेळेस तो व्यसनाकडे जातो. आणि हे कारण सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि शक्यतो घरामध्ये ज्यावेळेस आपल्या मुलांचं वय दहा वर्ष, अकरा वर्ष, बारा वर्ष, साधारणतः चौदा ते पंधरा वर्षापर्यंत असतं, त्याच काळामध्ये याचे बीज रोवल्या जातात किंवा पेरल्या जातात असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर माझ्या दृष्टिकोनातून जर बघितलं किंवा मी जर विचार करतोय ते जर मी तुम्हाला सांगितलं किंवा हे माझं वैयक्तिक मत आहे, तर साधारणतः पालक देखील आपल्या मुलांना व्यसनाकडे नेण्यासाठी कारणीभूत असतात असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण आपण आपल्या घरामध्ये जेव्हा आपल्या मुलांबरोबर वागतो त्यावेळेस नकळत आपल्याकडून काही चुका होतात. त्यातली पहिली चूक, मुलांना मारणे. ज्यावेळेस मुलाचं वय दहा, बारा, चौदा, सोळा वर्ष असतं त्यावेळेस जे पालक मुलांना मारतात त्याचा परिणाम असा होतो की मुलं भित्रे होतात. त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होते की मार खाऊन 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 ते एवढे भित्रे होतात की त्यांना कोणत्याही गोष्टीचा कोणत्याही गोष्टीचा सामना करणे किंवा त्याला फेस करणे ते विसरून जातात आणि त्यांच्यामध्ये भित्रेपणाची जी भावना आहे ती जास्त प्रमाणामध्ये वाढायला सुरुवात होते. हे पहिलं कारण. दुसरं कारण, आपल्या घरामध्ये काय होतं, बऱ्याचशा वेळेस आपले जे मुलं असतात त्यांना आपण काय करतो, टोमणे मारायला सुरुवात करतो. आणि ज्यावेळेस आपण आपल्या मुलांना टोमणे मारतो त्यावेळेस त्याचा परिणाम असा होतो की ते मुलं प्रयत्न करणं बंद करतात. जे काही काम करत असेल, अभ्यास करत असेल किंवा कोणत्याही प्रकारची गोष्ट करत असेल तर ते करणं ते बंद करतात आणि परिणामी त्याचा पर्यायी किंवा परिणाम असा होतो की ते रिकामे टेकडे व्हायला सुरुवात होतात. तिसरं कारण जे आहे आपल्या घरामधलं की जे पालक साधारणतः करतात ते म्हणजे मुलांची गंमत करणे. गंमत करण्याचा परिणाम असा होतो की मुलांचा आत्मविश्वास कमी व्हायला सुरुवात होते. त्यांच्यामध्ये आत्मविश्वासच राहत नाही. ज्या ज्यावेळेस पालक त्यांची कोणासमोर गंमत करत असतील त्या गंमत करण्याचा परिणाम असा होतो की त्यांचा स्वतःवरचा विश्वास कमी व्हायला लागतो आणि त्याचा परिणाम असा होतो की त्यांच्यामध्ये आत्मविश्वास कमी व्हायला सुरुवात होते. त्याच्यानंतर पुढचं कारण जर कोणतं असेल तर आपल्या मुलांवरती आपण अविश्वास दाखवणे. ज्यावेळेस आपण आपल्या मुलांवरती अविश्वास दाखवायला सुरुवात करतो त्यावेळेस हे मुलं आपल्याला धोका द्यायला सुरुवात करतात, ते बंड करतात, आपल्या विरोधात काम करायला सुरुवात करतात. आपले मत म्हणजे त्यांना चुकीचे वाटायला लागतात आणि या मताबद्दल ते बाहेर त्यांच्या मित्रांबरोबर बोलायला लागतात. हा एक लक्षात घ्या मुद्दा. अजून एक थोडं बोलल्यानंतर तुमचं सांगतो, या मुद्द्याला आपण कनेक्ट करू. आणि शेवटचा मुद्दा जर कोणता असेल तर आपण आपल्या मुलांचं कौतुक न करणे. आपण आपल्या मुलांचं ज्यावेळेस कौतुक करत नाही तर त्यांना चांगल्या गोष्टीचा तिरस्कार निर्माण व्हायला लागतो आणि हे मुलं आळशी व्हायला लागतात. आता बघा, या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय होतो. आपण या ज्या पाच गोष्टी केल्या, कोणकोणत्या? मुलांना मारणे, त्याच्यानंतर त्याची गंमत करणे, त्यांना टोमणे मारणे, त्यांच्यावरती अविश्वास दाखवणे आणि त्यांचं कौतुक न करणे, याचा परिणाम काय झाला? पूर्णतः मुलं भित्रे झाले, त्यांच्यामध्ये प्रयत्न करण्याची जी प्रवृत्ती ती बंद झाली, ते रिकामे टेकडे झाले, त्याच्यानंतर त्यांच्यामधला आत्मविश्वास कमी झाला, ते धोका द्यायला लागले, बंड करायला लागले, चांगल्या गोष्टीचा तिरस्कार करायला लागले आणि आळशी झाले. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्या मुलाचं हे जे चरित्र तयार झालं किंवा व्यक्तिमत्व तयार झालं, हे व्यक्तिमत्व काय करतं मग ते मुलांच्या बाहेरच्या मित्रांच्या संगतीमध्ये येतं आणि संगतीमध्ये आल्यानंतर त्याला या गोष्टीपासून दुरावायचं असतं, दूर जायचं असतं, त्याला या जगात जगायचंच नसतं. आणि मग तो सहारा घेतो व्यसनाचा आणि मग तो व्यसनाधीन व्हायला सुरुवात होतो. आणि व्यसन केल्यानंतर बराच काळ तो काय असतो माहितीये का, नशेमध्ये असतो. आणि नशेमध्ये असल्यामुळं तो या जगापासून, या वास्तविक गोष्टीपासून दुरावतो. आणि तुम्ही बघितलं, एखादा व्यक्ती दारू पित असेल तर साधारणतः समाजामधले लोक त्याच्यापासून दूर राहतात, नको वाटतं त्यांना. आणि नेमकं हेच ह्या मुलाला हवं असतं. तो सुरक्षित फील करायला लागतो की कोणी आपल्याशी बोलत नाही, कोणी आता आपल्याला टोमणे मारत नाही, कोणी आपल्याला त्रास देत नाही. आणि हे जगणं त्याला बरं वाटायला लागतं आणि हळूहळू तो जास्त प्रमाणामध्ये व्यसनाधीन व्हायला लागतो. म्हणून मला सगळ्यांना विनंती करायची आहे की जर आपल्या घरातली मुलं आणि विशेषतः तरुण पिढी व्यसनाधीन व्हायला नकोय असं जर वाटत असेल तर आधी आपल्याला सर्वात अगोदर जर काही करायचं असेल तर आपल्या मुलांना मारणं बंद करा, त्यांना टोमणे मारू नका, त्यांची गंमत करू नका, त्यांच्यावरती विश्वास दाखवायला सुरुवात करा. कारण आपण जेव्हा विश्वास कमी पडतो आपला किंवा आपण जेव्हा विश्वास दाखवत नाही ना, तर बाहेरची मुलं किंवा त्यांचे मित्र त्यांच्यावर विश्वास आहे असं त्यांना दाखवतात आणि त्यांना ते बरं वाटतं. आपल्या घरातलं जेव्हा प्रेम कमी पडतं, कौतुक करणं कमी पडतं, तेव्हा बाहेरचे लोक त्यांचं कौतुक करतात, मग ते बाहेरचे लोक चांगले असं त्यांना वाटायला लागतं. म्हणून ते आपल्यापेक्षा त्या बाहेरच्या लोकांचं ऐकायला सुरुवात करतात आणि ते जे म्हणतील तेच बरोबर आहे असं त्यांना वाटायला लागतं. आणि म्हणून ते मुलं जर व्यसन करत असतील बाहेरचे त्यांचे मित्र, तर हे देखील व्यसन करायला सुरुवात करतात. म्हणून आपल्याला त्यांचं कौतुक करायला सुरुवात करायची आहे. आणि या सगळ्यांचा सार म्हणजे आपल्या मुलांवरती प्रेम करायला शिका. कारण प्रेम केव्हा निर्माण होतं? प्रेम निर्माण होतं विश्वास ठेवल्याने. जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुम्ही एकमेकांच्या जवळ येताल. एकमेकांच्या जवळ आले म्हणजे तुमचा सहवास वाढेल. सहवास वाढला म्हणजे प्रेम निर्माण होईल. आणि एकदा का प्रेम निर्माण झालं तर तो मुलगा आपल्या घरामध्ये, स्वतःच्या घरामध्ये सुरक्षित तो स्वतःला फील करेल आणि तो बाहेरच्या वाईट संगतीमध्ये जाणार नाही. म्हणजेच त्याला कसल्याही प्रकारचं व्यसन लागणार नाही. आणि थोडा तुम्ही विचार करा, आपल्या समाजामध्ये साधारणतः नव्वद टक्के तरुण पिढी आज व्यसनाधीन झाली आहे. फक्त दहा टक्के असे तरुण आहेत की ती कोणत्याही व्यसनाला लागलेली नाहीत. याच्या विपरीत किंवा याचा विरोधाभास जर बघितला तर नव्वद टक्के स्त्रिया कसल्याही प्रकारच्या व्यसनाधीन नाहीत, फक्त दहा टक्के स्त्रिया व्यसनाधीन आहे. मग असा हा फरक का? त्याचं कारण असं की स्त्रिया या वास्तवात जगतात, त्यांना ज्या काही अडचणी आल्या त्या अडचणींना त्या फेस करतात, म्हणून शक्यतो त्या व्यसनाधीन होत नाही. आणि नेमकं आपण म्हणजे पुरुष आणि शक्यतो तरुण हा या वास्तवतेपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो, म्हणून तो व्यसनाधीन होण्याची संधी किंवा चान्सेस जास्त आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना एकमेकांबद्दल प्रेम, त्यानंतर विश्वास हा निर्माण करायचा आहे की ज्याच्यामुळं कसल्याही प्रकारची तरुण पिढी या व्यसनाधीनाकडे जाणार नाही आणि ती व्यसनाधीन होणार नाही, याची काळजी आपण सगळ्यांना घ्यायची आहे. धन्यवाद.